एम बी बी एस होण्याचे स्वप्न सहज. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित राजर्षी छत्रपती शाहू महाराज प्राथमिक आश्रमशाळा जत व संत गाडगेबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा जत यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी निमित्त शाळेत दिंडी यात्रेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमास पालक वर्गाचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने पार पडला व तसेच मोहरम सणानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमात संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर सौ वैशालीताई सनमडीकर मॅडम व संस्थेचे सचिव डॉक्टर श्री कैलास सनमडीकर सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
डाव बांधिला.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.